माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. 2047चा विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत, जगातला सुरक्षित भारत हा मोदीजींनी घडवलेला आहे आणि जगातल्या सर्व देशामध्ये भारताची पत ही 100 पटीनं वाढवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. माननीय प्रधानमंत्री मोदींचा 17 तारखेला वाढदिवस आहे, त्यांचा जन्मदिवस आहे. मी आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करतो की उदंड आयुष्य मोदीजींना लाभू दे, त्यांचं जीवन मंगलमय राहो, त्यांचं जे विकसित भारताचं स्वप्न आहे ते स्वप्न परमेश्वर पूर्ण करणार आहे, देशाची जनता पूर्ण करणार आहे. मोदींच्या सोबत देश उभा आहे. मी मोदीजींना खूप खूप शुभेच्छा देतो.